भाऊ, आपल्याला तर जीवनगौरव आणि जीवनगौरव पुरस्कार मिळतो, त्यामुळे पहिल्यांदा सुरुवात तुमच्यापासून करतो. आत्तापर्यंतचा हा काळ ज्याच्यामधलं राजकारण पत्रकारिता यावर पहिल्यांदा एक असा जसा तो फ्लॅशबॅक टाकतात चित्रपटामध्ये तसा फ्लॅशबॅक टाका आणि मग पुढच्या पार्टसाठी मी पुन्हा प्रश्न घेऊन येईन.
सगळ्यात पहिल्यांदा मी पोहरेंचं अभिनंदन करीन. माझ्या दृष्टी आमची मतं पटत नाहीत, वैचारिक भूमिका वेगळ्या आहेत, पण मी या माणसाचं कौतुक एवढ्यासाठी करीन आजच्या काळामध्ये की हा टक्कर देऊ शकला माणूस, कारण मालक संपादक आहे. आम्ही बाकीचे सगळे नोकर पत्रकार असतो, हा फरक आहे. पत्रकारिता सुरू झाली, एका माणसाला काहीतरी सांगायचं होतं म्हणून पत्रकारिता सुरू झाली. आणि मला आठवतं, मी कुठे वाचलं आठवत नाही, पण तेव्हा ब्रिटिशांचा पहिला गव्हर्नर सगळ्या ह्या मुंबई इलाख्याचा जो होता एल्फिन्स्टन, त्याने गव्हर्नर जनरलला पत्र लिहिलं होतं की वर्तमानपत्र भारतीयांना काढायची मुभा किंवा अधिकार देण्यापूर्वी जरा गंभीर विचार करा, कारण पत्रकार हा मूलतः फ्रस्ट्रेटेड राजकारणी असतो. पत्रकार हा मुळात फ्रस्ट्रेटेड राजकारणी असतो. आणि आजकाल मी बघतो तेव्हा मला हे लक्षात येतं की तो किती द्रष्टा पुरुष होता. जवळजवळ 200 वर्षापूर्वी त्याने भाष्य केलं होतं. प्रसन्नाने एक चांगला पोहरेंच्या बाबतीत की त्यांनी किंमत केली तर मी किंमत वाढवीन, त्या संदर्भात मी एक तुम्हाला मुद्दाम सांगतो की महाराष्ट्रात किंवा मराठी पत्रकार पत्रकार दिन साजरा करतात. आचार्य जांभेकरांच्या दर्पणपासून पत्रकारिता सुरू झाली असं मानतात. मला सहसा पत्रकार संघटना बोलवत नाहीत की मी पत्रकारांना ठोकणारा माणूस आहे. आणि मला अनेक जण विचारतात तुम्ही पत्रकार असून का करता असं, तर म्हटलं माझी जात शुद्ध राहिली पाहिजे हा माझं कारण आहे त्यामागचं. जर पोलिसांना सुद्धा तुमचे MN Singh असतील, संजय पांडे असतील, मुंबईचे, सॉरी MN Singh नाही, RD त्यागी असतील किंवा संजय पांडे असतील, RS Sharma हे मुंबईचे कमिशनर होते, पण जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना पकडणारे सुद्धा पोलीस होते. तर पत्रकार चुकत असतील तर त्यांचा कान पत्रकारांनीच पकडला पाहिजे आणि ते काम मी करतो, ही माझी भूमिका आहे. पण दर्पणच्या निमित्ताने एक गोष्ट सांगेन, तुम्ही सगळेच्या सगळे पत्रकार दिन म्हणून दर्पणचं साजरं करता, तर मी हा प्रश्न अनेक ठिकाणी मुद्दाम विचारतो. एका पत्रकार संघाच्या कार्यक्रमात हा प्रश्न मी विचारला होता की दर्पण सुरू झाला त्याचा आपण ते काय सुरू पत्रकार दिन म्हणून पाळतो, पण दर्पणचा पहिला अंक ह्या किती प्रती छापल्या गेल्या होत्या आणि त्याची किंमत किती होती मला सांगा. तुम्हाला गंमत वाटेल, जवळपास कोणालाही सांगता येत नाही. इथे किती लोकांना माहिती आहे दर्पण? त्यांनी जी किमतीचा विषय काढला म्हणून मी सांगतो. दर्पण ज्यावेळेला सुरू झाला जवळजवळ 175 वर्षापूर्वी, तेव्हा किती लोकांना माहिती आहे की दर्पणच्या पहिल्या अंकाची किंमत किती होती? 1 रुपया किंमत होती.
त्यावेळेचा 1 रुपया.
त्यावेळचा 1 रुपया. आणि लक्षात घ्या, 1 रुपयाची किंमत किती होती? ब्रिटिशांची सत्ता प्रस्थापित होऊन आपली मराठी माणसं कारकून वगैरे म्हणून त्यांच्याकडे नोकरी लागायला लागली, तेव्हा कारकुनाचा पगार 2.5 ते 3 रुपये होता. 3 रुपये जेव्हा माणसाचं उत्पन्न आहे, अशा वेळेला 1 रुपया वर्तमानपत्राची किंमत ठेवणारे आचार्य जांभेकर वेडे होते का? नाही मित्रांनो. He was so confident. त्यांना माहिती होतं मी एक अमूल्य ठेवा देतोय, त्याची किंमत मी घेईन. 300 प्रती छापल्या होत्या, त्या खपण्यात किती महिने गेले सोडून द्या, पण मुद्दा असा आहे की आज आपण 3 कोटीपेक्षा जास्त मराठी वर्तमानपत्र छापतो. त्याची किंमत, छपाईची किंमत जवळजवळ 20-25 रुपये असते. कसं बसं रडत मरत 5 रुपये किंमत ठेवतो, कारण आपल्याला माहिती आहे आपण रद्दी छापतो. आणि दुर्दैव असं आहे की गेल्या 4-5 वर्षात पर्यावरणामुळे रद्दी देखील किमतीची झाली नाही. आम्ही जेव्हा लहानपणी शाळेत होतो किंवा नवीन पत्रकार झालो तेव्हा लोक रद्दी जपून ठेवायचे किंवा महिन्याला त्यातून येणाऱ्या पैशातून निदान कसलं तरी बिल भरता यायचं. विचार त्याचा करा. मी अगत्याने हे का सांगतोय माहिती का? दुसरा कोणी, गांधीजींचं एक फार सुंदर वाक्य आहे की तुमचा अपमान करण्यासाठी तुमचं सहकार्य लागतं. आपण कोणाशी सहकार्य करतोय याचा विचार करा. एवढंच बोलून आता थांबतो.
मला हाच जो पॉईंट दिलेला आहे तोरसेकरांनी तो घेऊन मी पोहरेंकडे जातो. पोहरेजी आता जे ते म्हणत होते की आपणच रद्दी तयार करत असू तर किंमत हक्काने कशी काय मागणार, आणि मला तुमच्यासाठी तुम्ही असे संपादक माहिती आहे की ज्यांनी स्वतःची किंमत इतरांनी कमी केली असताना वाढवली. त्यामुळे मला सांगा, पत्रकार तरी काय करणार जर का बाहेर सगळं रद्दीच चालत असेल, रोज कोणी उठतंय काहीतरी प्रतिक्रिया देतंय आणि त्यासुद्धा भाषा तुला ठोकून काढतो, कोणी म्हणतं की आम्हाला उलट्या देतात तुमच्या बाजूला बसल्याने, आता सगळीकडे उलट्या ठोकून काढतो हीच भाषा असेल तर पत्रकार म्हणतात आम्हाला तेच छापावं लागतं किंवा दाखवावं लागतं. त्यामुळे रद्दीच्या काळात सुमारांची सद्दी आणि सद्दीमुळे ती रद्दी, असं हे दुर्दैवी दुष्टचक्र आहे का? मग पत्रकारांनी करावं तरी काय?
नाही प्रसन्न, मी तुला एका ठिकाणी इथे करेक्ट करतो की गोष्ट अशी आहे की हे मालकांनी खरं म्हटलं म्हणजे जो संपादक असतो, मुख्य संपादक, त्यांनी ठरवायचं असतं. गोष्ट कशी आहे माहिती आहे का, मी तुला एक सांगतो, मी स्वतःला कधीच पेपरचा मालक समजलो नाही. भाऊनी जसा विषय काढला, पेपरचा खरा मालक कोण आहे? अहो जो पेपर तो 6 रुपये देऊन विकत घेतो तो मालक आहे, आपण तर फॅसिलिटर आहोत फक्त. हा दृष्टिकोन ठेवून मी नेहमी सातत्याने काम करत राहिलो. गोष्ट कशी आहे माहिती आहे का की त्या पेपर गुळगुळीत आहे, इम्पोर्टेड आहे की त्या बातमीमध्ये दम आहे याच्यावर लोक ते पेपर विकत घेत असतात. मी माझ्या आयुष्यामध्ये अजून एकही किलो इम्पोर्टेड कागद विकत घेतलेला नाही, कारण मला माहिती आहे की वर्तमानपत्राचं लाईफ जे आहे ते 10 मिनटं आहे. 10 मिनटासाठी मी मग माझ्या देशाचा डॉलर कशाला वाया गमावू? बातमीत दम पाहिजे हो. त्या पेपरामध्ये काय तो इंडियनमध्ये आहे की कसा आहे त्याच्यात मतलब नाही, लेखात दम पाहिजे. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की जे लेख कुणीही छापू शकत नाही, कोणाची हिंमत नाही, ते लेख फक्त आणि फक्त देशोन्नतीतच छापल्या जातात, दुसरे कोणी छापायची हिंमत करत नाही. तुम्हाला गंमत सांगतो, माझ्याकडे एक दिवस याचा फोन आला चिडून, ज्ञानेश महारावचा. अरे काय पोरे काय लावलंय, अरे पगार मालकाचा खातून काम तुझं करतोय. म्हटलं झालंय काय तुला? अरे ते म्हणे मी माझा लेख तुझ्याकडे छापल्या गेला आणि सकाळपासून नुसते 100-150 फोनच घेतोय, माझं काम राहिलं बाजूला, मेहरबानी करून माझा नंबर छापू नकोस. मी म्हटलं माझा तत्व आहे की ज्याचं ट्रॅफिक तो सांभाळेल, विचार तुझा आणि तुझ्या प्रश्नाची उत्तर मी संपादक म्हणून मी देऊ का, असं मला चालत नाही. माझा पिंड आहे, माझं एक धोरण आहे की ज्याचे विचार तो त्याच्या संदर्भामध्ये हे करेल. आणि आमच्याकडे हे ठरवलेलं आहे की ज्याचा लेख असेल त्याचा नंबर छापल्याच जातो. मला भरतकुमार राऊतांचा एक दिवस फोन आला, ते त्यांची तक्रार ती माझा नंबर छापू नको, कारण मला लोक खूप परेशान. म्हणजे मग तुमच्या पेपरमध्ये आहे काय, तुमच्या पेपरमध्ये एवढं काय आहे की माझ्या पेपरमध्ये मी छापतो तर मला एक फोन येत नाही, इतरही पेपरमध्ये मी छापत आलो. सकाळचे संपादक आपले, त्यांचाही एक दिवस माझ्याकडे फोन आला, ते म्हणे तुमच्याकडे एवढं काय आहे की एवढे तुमच्या याच्यामध्ये लेख छापला की एवढे कॉल येतात. मी म्हटलं साधा आणि सरळ आहे, मी माझा वाचक विकत घेतलेला नाही आहे, माझ्या वाचकाने माझा पेपर विकत घेतला आहे. कारण आम्ही कधीही स्कीम काढून पेपर विकला नाही की पेपर घ्या आमचा 200 रुपयामध्ये पेपर घ्या, वर्षभर पेपर घ्या, त्याच्यासोबत आम्ही तुम्हाला एडिडासचा जुता देतो किंवा अजून काय अमुक देतो टमुक देतो. मी इतका मगरूर आहे की तुला माझा विचार पटत असेल तर झक्कत माझा पेपर विकत घे, मी तुझ्याकडे येणार नाही. तुम्हाला माहिती आहे का देशोन्नती हा एकमेव पेपर आहे त्यामध्ये सर्क्युलेशन मॅनेजर नाही, रिकव्हरी मॅनेजर नाही. कारण आम्ही 4 महिन्याचं डिपॉझिट पहिले घेतो आणि नंतर त्याला म्हणतो तुला पेपर पाहिजे असेल तर पेपर घे, नाही तर जा खड्ड्यात. कारण साधा आणि सरळ आहे. भाऊंनी सांगितलं की 15-20 रुपयामध्ये माझा प्रोडक्शन कॉस्ट असलेला पेपर तरी भारतातला सगळ्यात हायेस्ट किंमत माझी आहे 6 रुपये. 6 रुपयात आज भारतात कोणाचाही पेपर नाही आहे. मी 6 रुपये किंमत देतो तरी मला 3च रुपये परत येतात ना. म्हणजे 15 रुपयाचा माल मी 3 रुपयात देतो, म्हणजे 12 रुपयाचा लॉस करून मी तुला देत असेल तर त्याला त्या दृष्टिकोनातून पेपर वाटलं पाहिजे की हा घेतला पाहिजे.
हो.
आजच्या घडीला कसं झालेलं आहे, वर्तमानपत्रामध्ये भाऊनी ज्याचा उल्लेख केला, गोष्ट कशी आहे माहिती आहे का की पत्रकार लिहितात, जबरदस्त लिहितात, त्यांच्यात पेजमध्ये दम आहे, पण मालकात दम पाहिजे ना की हे सत्तेच्या विरोधात जात असल्याने आपण छापायचं की नाही छापायचं. असे किती मालक ठरले आहेत आजकालच्या जमान्यामध्ये, मला तुम्ही सांगा किती मालक उरलेत. तो भलाही छाप किती पाठवत असेल बिचारा, पण जर मालकाचं जर कुठं साटलोटं असेल आणि तो म्हणजे नाही नाही नको द्या, हे मोदीच्या विरोधात आहे किंवा हे राहुलच्या विरोधात आहे, छापायचं नाही, पत्रकार काय करणार आहे बिचारा. म्हणून मुळामध्ये मालकांमध्ये अहंकार नको आणि संपादकाची आयडिओलॉजी टोटल क्लिअर पाहिजे, तर हे वर्तमानपत्र चालतं. तुम्ही ज्याचा मगा उल्लेख केला, गोष्ट अशी आहे की जेव्हा आमच्या स्पर्धक वर्तमानपत्रांनी वर्तमानपत्र काढलं आणि 1-2 वर्ष चालवलं, पण त्याचं काय ते चालत नव्हतं. मग त्यांनी काय केलं की किंमत 2000, खरं म्हटलं म्हणजे सहस्त्रक सुरू कधी होतं, 2001ला सुरू होतं. हे 2000 असताना त्यांनी म्हटलं की सहस्त्रक स्वागत मूल्य 1 रुपया, 2 रुपयाचं. आता त्याचा खप 15,000चा, माझा खप होता त्यावेळेला 70,000चा. आता माझं आयुष्य मारवाड्यांसोबत गेलं, मला लगेच लक्षात आलं की म्हटलं हा लई शहाणा आहे, अरे त्याचा लॉस झाला तर रोजचा 15,000 होईल, माझा लॉस मी 1 रुपया किंमत, माझा लॉस रोजचा 70,000 होईल. कसं आहे, माझ्या बापाला मारवाड्यांनी उपाधी दिली होती रेतीमधला नावाडी. ते काय म्हणायचे की अरे लोकं तर पाण्यात नाव चालवतात, पण हा गोपाळराव एवढा हुशार आहे की हा म्हणे रेतीत नाव चालवतो. त्यांनी त्याला पदवी दिली. त्याच बापाचा मी पोरगा, मी साधं सरळ म्हटलं म्हणजे ठीक आहे, तू दोनची किंमत 1 केली ना, मी 2ची 3 करून टाकली आणि एकच जाहिरात टाकली. कुठली चौकट टाकली. जाहिरात म्हटल्यापेक्षा माझा रद्दी हवी की बुद्धी, निर्णय तुमचा.
क्या बात है.
आणि तुम्हाला गंमत वाटेल प्रसन्न, मला अभिमान वाटतो सांगायला, जवळपास 15 लोक माझ्याकडे सकाळी बुके घेऊन आले, पोरे साहेब सॅल्यूट टू you. आणि दुसऱ्या दिवसच्या जाहिरातीमध्ये मी टाकलं की कुणी स्वतःची किंमत कमी करत असेल म्हणून आपलं मूल्य कमी करायचं नसतं, कारण विचारांना मूल्य असतं आणि रद्दीला किंमत असते.
मराठीमध्ये एक म्हण आहे आपल्याकडे, आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार.
प्रसन्न, हॅलो हॅलो,
<laughs> क्या बात है,
आड्यात जर का पत्रकारितेचं सत्व आणि तत्व असेल तर पोहऱ्यात प्रकाश कसा असतो ते या निमित्तानं बघायला मिळालं.
क्या बात है, क्या ध्यान.
मी मुद्दाम यांना जोडून एक किस्सा तुम्हाला मुद्दाम सांगेन.
जी भाऊ,
नवा काळ हा डबघाईला आलेला पेपर होता. निळूभाऊ खाडीलकरांनी जेव्हा त्याचं संपादकत्व स्वीकारलं आणि अक्षरशः त्यांच्याकडे फोटो छापायचं तर त्या काळात ते ब्लॉक बनवायला लागायचे, तर ब्लॉक बनवण्यासाठी पैसे नाहीत, फोटोग्राफरला द्यायला पैसे नाहीत, तर त्याशिवाय आणि त्यांनी एका मुलाखतीत सांगितलेलं मला आठवतं निळूभाऊंनी की लोकसत्ता, मटा असे मोठमोठे समूहाचे पेपर होते, त्यांच्यासमोर काय टक्कर देणार. पण त्यांनी ते इतकं सुंदर सांगितलं की मलाही बघायचं होतं की वाचक माझ्याकडे किती पाठ फिरवतो.
पत्रकारितेला लेखणी लागते आणि लेखणीतून उतरणारा विचार लागतो. मी थकेपर्यंत, वाचक थकेपर्यंत लिहित राहीन. आणि त्या माणसाने उत्तम अग्रलेखावर वर्तमानपत्र उभं केलं, 7 लाखापर्यंत नेलं आणि मुंबईतले दोन्ही मोठी वर्तमानपत्र मागे पडली. हे मी तुम्हाला एवढ्यासाठी प्रसन्नाने पण मार्केटिंगचा विषय सांगितला. एक दिवस असं झालं की हिंदुस्तान लिव्हरसारखी कंपनी आणि त्यांची एजन्सी ज्या जाहिरातीकडे होतं की बाबा ती म्हणजे हिंदुस्तान लिव्हरची जाहिरात कुठे द्यायची, टीव्हीला, पेपरला, तर ते एजन्सीकडे काम होतं. लिंटास मला वाटतं त्या एजन्सीचं नाव होतं. तर लिंटासला एक दिवस त्या तुमच्या हिंदुस्तान लिव्हरच्या मार्केटिंग मॅनेजरने सांगितलं, आमची जाहिरात नवाकाळमध्ये पाहिजे. त्या लिंटासच्या मीडिया मॅनेजरनी डोक्याला आठ्या पडल्या, नवाकाळ काय नवाकाळ? तर म्हणाल तुम्ही देणार नसाल तर आम्ही आमच्याकडून डायरेक्ट देऊ, पण आम्हाला नवाकाळला जाहिरात द्यायची. आता असं झाल्यानंतर लिंटासने स्वतः सर्वे करून घेतला नवाकाळचा. मी मार्केटिंग हा विषय मुद्दाम तुम्हाला सांगतो, त्यांनी स्वतः सर्वे करून घेतला आणि ते लोक निळूभाऊंना भेटायला आले. अरे तुम्ही आमच्याकडे जाहिरात मागायला काय येत नाही? निळूभाऊ म्हणाले मला तुमच्याकडे मार्केटिंगचा माणूस पाठवायचा तर त्याला द्यायला पगाराचे पैसे नाहीत, त्यामुळे मी देणार नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाहिरात द्या, ती छापेन, पण मी जाहिरात मागायला माणूस पाठवणार नाही. त्या लिंटास एजन्सीने नवाकाळला एक ऑफर दिली. त्यांनी इतका बारीक सर्वे केला होता, त्यांना सांगितलं एक तुमचं वर्षाचं उत्पन्न जाहिरातीचं हे साधारणतः 10 का 12 लाख आहे, आम्ही तुम्हाला 20 लाख रुपये वर्षाला जाहिरातीची गॅरंटी देतो. आमची अट एक आहे की तुमचं आत्ता जे 18 रुपये कॉलम सेंटीमीटर रेट आहे तो 50 रुपये करा. ते म्हणाले लोकं घेणार नाहीत. मला मी तेच सांगतो ना तुम्हाला, आम्ही जर तुमच्या बाकीच्या जाहिराती जातील तरी आम्ही तुम्हाला जे 12-13 लाख आहे त्याच्या दीडपट ॲश्युरन्स देतोय. निळूभाऊंनी ते केलं आणि त्याही जाहिराती टिकल्या, लक्षात घ्या, त्याही जाहिराती टिकल्या. आणि हळूहळू करत म्हणजे संपादकाने मार्केटिंगवर मात करून दाखवलेली आहे. लेखणीची ताकद आपण समजून घेतली पाहिजे. लेखणीची ताकद ती आहे एका संपादकाने मार्केटिंगमुळे पेपर चालत नाही. पेपर एक लक्षात ठेवा मित्रांनो, तो जो कक्कर नावाचा कोण मोठा ॲड गुरु मानतात त्याने सचिन तेंडुलकर घडवला नाही. सचिन तेंडुलकर त्याने 200 कोटीला 12 वर्षापूर्वी विकला, 15 वर्षापूर्वी. पण सचिन तेंडुलकर त्याने निर्माण केला नाही. सचिन तेंडुलकर होता म्हणून तो विकू शकला. तुमच्याकडे लेखणी बुद्धी आणि लेखन क्षमता असेल, भूमिका असेल
नक्कीच.
तर तुम्ही उभे राहता, मार्केटिंगला डोक्यावर चढू देऊ नका.
पण आताच्या काळामध्ये राजकारण पत्रकारितेवरच्या डोक्यावरती चढायला लागलंय की काय अशी टीका होते <clears throat> आजकाल. म्हणजे मी कालही हा प्रश्न विचारला होता, कोणीतरी भक्त असतं, कोणी गोदी मीडिया असतो, कोणी चाय बिस्कुट पत्रकार असतं आणि सगळ्यांना टॅग केलं जातंय. जरा इकडचं तिकडे झालं की लगेच तुम्ही दुसऱ्या खेम्यामध्ये पडता, तंबूमध्ये पडता. मला भाऊ तुमच्यापासून हा प्रश्न सुरू करून मग पोहरे सरांकडे जायचं आहे. भाऊ, तुमची एक आम्ही पत्रकारिता पाहिलेली आणि खास करून तुमचं प्रतिपक्ष आम्ही बघत असतो, तो तुम्ही भूमिका मांडत असता. तुम्ही प्रस्थापितांची सध्याच्या म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर भाजपची बाजू घेता आणि असं मानलं जातं, माझं वेगळं मत आहे की पत्रकारांना निष्पक्ष असावं. अशा वेळी आपण त्यांची सदोदित एक बाजू घेत असता, निवडणुकीच्या पूर्वीचं विश्लेषण, त्या आधीची विश्लेषणं, मग अशा वेळी आणि तुम्हाला फॉलो करणारा एवढा मोठा वर्ग आहे, तर आम्ही काय धडा घ्यायचा त्यातून?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक गल्लत करता, राजकीय सत्ताधीश म्हणजे प्रस्थापित. सॉरी, राजकीय प्रस्थापित, राजकारणी, सत्ताधीश आणि प्रस्थापित यामध्ये फरक असतो. प्रभू श्रीराम हा सुद्धा सत्ताधीश होता. प्रभू रामचंद्र हा सत्ताधीश होता, राजा होता. पण त्याला सुद्धा गावगन्ना अफवांमुळे आपली पत्नी वनवासात पाठवायला भाग पडतात, ते प्रस्थापित असतात. तू निवडणूक जिंक, तू काही कर, पण माझ्या इच्छेनुसार तुला चालावं लागेल असा सांगणारा वर्ग असतो, तो प्रस्थापित असतो. आणि त्याच्याविरुद्ध किती बोलतात बघा. मी बोलतोय, मी त्या प्रस्थापिताविरुद्ध बोलतो. आपण बारकाईने बघू आज. आणि लक्षात ठेवा, गोविंद पानसरेचं कौतुक सगळ्या पत्रकारांना आहे. मी हा प्रश्न विचारलाय की गोविंद पानसरे इतके महान होते तर लोकसत्ता, मटा, लोकमत सारख्या प्रस्थापित वर्तमानपत्रांनी त्यांच्या हयातीत किती लेख छापले, का नाही छापले? किती गोविंद पानसरे ह्या लोकांनी वाचलेले आहेत. फुले शाहू आंबेडकर ही जपमाळ झालेली आहे. ते आपण फूड ब्लॉग्स बघतो ना नेहमी, त्याच्यात असतं हे एवढे ml घ्या, हे एवढे काय तो मिलीलिटर घ्या, मिलीग्रॅम घ्या, हाफ टीस्पून घ्या, अर्धी वाटी घ्या, वगैरे वगैरे सगळं असतं. पण मीठ आलं की स्वादानुसार मीठ, बरोबर आहे ना? फुले शाहू आंबेडकर आमचा पुरोगामित्व हे स्वादानुसार झालेलं आहे, सोयीनुसार झाले. ऐकलंय तुम्ही कधी? वाचलंय किती लोकांनी गोविंद पानसरे? गोविंद पानसरेंच्या पुस्तकामध्ये एक चांगला परिच्छेद आहे, मी सांगतो, शोधा आणि वाचा. गोविंद पानसरे म्हणतात की शोषक, हे तुम्ही लक्षात घ्या पोरे, मालक आणि संपादक यातला फरक सांगतोय मी. शोषक महाचलाक असतात, शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना शोषक आपला विचारवंत घोषित करतात. काय सांगितलंय? शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना शोषक आपला विचारवंत घोषित करतात. म्हणूनच आपल्या धडावर आपलं डोकं असलं पाहिजे आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असलं पाहिजे. मी जेव्हा पत्रकार झालो 70च्या सुमाराला 69-70, तेव्हा नवाकाळ आणि महाराष्ट्र टाइम्स ही कामगारांची वर्तमानपत्र मानली जायची, मटा लोकसत्ता वगैरे वगैरे ही भांडवलदारांची वर्तमानपत्र मानली जायची. त्या काळामध्ये आम्ही जेव्हा तरुण पत्रकार होतो तेव्हा आमच्याबरोबरचे सगळे पुरोगामी क्रांतिकारी पुढल्या काळात कुठच्या पेपरमध्ये गेले? कुठल्या पेपरमध्ये गेले? सगळे संपादक आज पुरोगामी आहेत. काय चाललंय मित्रांनो, काय चाललंय? तेव्हा मी जे बरोबर आहे ते मांडायचा प्रयत्न करतो आणि ज्यावेळेला मी एंटायर पत्रकार मीडियाच्या विरुद्ध उभा राहतो तेव्हा मी प्रस्थापिताच्या विरुद्ध उभा राहतो. कारण आजचा मीडिया ठराविक लोकांनी कब्जा केलेला आहे, भांडवलदारांनी कब्जा केलेला आहे आणि तिथे पत्रकारिता संपली. मी यांचं कौतुक समोर दिसले म्हणून नाही केलं. मालक संपादक, आजच्या संपादकाला अधिकार नाही, यांनी सांगितलं मार्केटिंग ठरवतं. ह्या फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. काल परवा मी एक सोशल मीडियामध्ये निक्सनची एक जुनी मुलाखत बघितली, फार सुंदर मुलाखत आहे. वॉटरगेटमधून निक्सन हा सत्तेतून पायउतार झाला. तो म्हणाला, असं समजतात की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला सर्व अधिकार आहेत, अनलिमिटेड पॉवर्स आहेत, अमेरिकन काँग्रेसला अनलिमिटेड पॉवर्स आहेत. नाही म्हणाला, सगळ्यात अनलिमिटेड पॉवर्स मीडियाला आहेत. ते कोणालाही सत्तेत बसवू शकतात, कोणालाही सत्तेतून उतरवू शकतात. मग मला सांगा, प्रस्थापित कोण? मी प्रस्थापिताची बाजू घेतो. तुमचे शिवाजी महाराज, त्यांनी आपल्या कर्तृत्वावर, आपले शिवाजी महाराजांनी एक साम्राज्य निर्माण केलं. त्यांचा अभिषेक करायला नाकारणारे प्रस्थापित असतात. मोदीने 3 विधानसभा निवडणुका जिंकल्या, 3 लोकसभा निवडणुका जिंकल्या, आम्ही त्याचा अभिषेक करणार नाही म्हणणारे प्रस्थापित असतात. आम्ही त्याला पंतप्रधान मानत नाही. मी कोणाच्या बाजूने? मी कोणाच्या बाजूने? तेव्हा प्रस्थापित हा शब्द गुळगुळीत आपण वापरतो, सरसकट वापरतो, आपल्याला त्याचा अर्थच माहिती नसतो. हा प्रॉब्लेम आहे.
भाऊ तोरसेकरांनी त्यांच्या दृष्टीने असलेली प्रस्थापितांची व्याख्या आणि आपलं विश्लेषण मांडलेले आणि अर्थातच ते अनअपोलॉजेटिक, एक भाऊंचं कौतुक करावं लागेल, ते कोणत्याही प्रकारे क्षमार्थी नसतात. मी भूमिका मांडली, बाण सुटला सुटला, त्याच बाबतीत ते बाळासाहेब ठाकरेंसारखे पत्रकारितेमध्ये बाण सुटला सुटला, पुढे नंतर गोळी इथे गेली का तिथे जाऊन पडली.
नाही, एक मिनिट त्याच्यासाठी खुलासा करतो. माझी पत्रकारिता दैनिक मराठामध्ये सुरू झाली. दैनिक मराठा 75 साली बंद पडला, आता 49 वर्ष झाली, तरीही मी मराठाची वंशावळ सांगतो, मधले पेपर सांगत नाही, लक्षात घ्या.
भाऊ, पण तुमच्याकडे एकेकाळी शिवसैनिक म्हणूनच बघितलं जायचं.
आणि ते गंमत अशी आहे, हां
तुम्ही पत्रकारितेत तुम्ही समाजवादी होता मूळचे. मी आता तुमच्या वेगळी मुलाखत सुरू नाही करत.
नाही, मी दलित पॅन्थरचा एक संस्थापकापैकी आहे, ते सोडून द्या. मी डाव्या चळवळीतून आलेला आहे, मी डाव्या चळवळीतून आला आहे, पण डोकं गहाण टाकणारी चळवळ, आजच्या चळवळी, आजची आंदोलनं कॅमेऱ्यापुरती झालेली आहेत. कॅमेरा बंद झाला, आंदोलन संपलं. तो सगळा आवेश तुम्ही बघा.
हातात झाडू सुद्धा.
आणि माझं तर म्हणणं आहे की मीडियाने चळवळी मारून टाकल्या, चळवळी मारून टाकल्या, हे लक्षात घ्या.
भाऊ, तुम्ही कॅमेरा, तुम्ही म्हणता मीडियाने मारून टाकल्या, काहींचं म्हणणं आहे की या प्रस्थापितांनी सत्ताधाऱ्यांनी मारून टाकल्या.
आणि जाता जाता एक गोष्ट
मी पोहरेंकडे जाऊन परत येतो तुमच्याकडे.
नाही, मी प्रस्थापित, अहो प्रस्थापित पण तुमचे लाचार आहे, ते विसरू नका. तुम्ही जेव्हा प्रस्थापित म्हणता, या ठिकाणचा आमदार, त्या जिल्ह्याचा खासदार हा तिथला प्रस्थापित असतो.